नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण एक वेगळी आणि युनिक रेसिपी करूया. तर इकडे माझ्या कालच्या शिळ्या चपात्या उरल्या होत्या आणि जरा जास्तच उरल्या होत्या. एक दोन उरले असेल तर मग मी कावळ्यांना वगैरे घालते किंवा आम्ही स्वतः खातो. पण आता जास्त उरल्या आहेत आणि आता एवढ्या चपात्या कधी खायच्या ना, तर शिळ्या चपात्या खायला पण खूप कंटाळा येतो. म्हणून मग मी काय केलं, शिळ्या चपात्यांचे तुकडे केले. आता तुम्हाला वाटेल की शिळ्या चपात्यांचा मी चिवडा करणार आहे की काय, तर चिवडा तर मी करणार नाही आहे, पण शिळ्या चपात्यांचे मी अशा प्रकारे तुकडे पहिले करून घेते आणि मग याच्यातून काहीतरी गरमागरम नाश्ता करायचा माझा प्लॅन आहे. बघू आता काय काय सुचतंय. तर आता हे तुकडे आहेत ना, तर हे मी काय करते, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण काय करूया, बारीक करून घेऊया. तर हे तुकडे आपल्याला सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदीच बारीक करून घ्यायचे. अगदीच म्हणजे एकदम अशी पावडर नाही, थोडं जाडसर राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण पावडर करून घेतली आणि छान झालेली आहे बघा पावडर पण, अजिबात अशी सुकी सुकी झालेली आहे, ओली अजिबात झालेली नाही आहे. तर आता आपण काय करूया, इकडे एका ताटामध्ये ही पावडर ओतून घेऊया. आणि मी बटाटेसुद्धा 3 बटाटे उकडायला ठेवले होते, उकडून त्याच्या बटाट्याची साल काढून मी घेतलेली आहे. आणि शिवाय आता इकडे चाळण घेतलेली आहे, चाळणीमध्ये मी पोहे घेते, जे आपण कांदा पोहे जे बनवतो त्याचे पोहे. तर हे पोहे आपल्याला काय करायचं आहे, मी चाळणीमध्ये घेतले म्हणजे पटकन याच्यातलं पाणी नितळून जाण्यासाठी मी चाळण घेतलेली आहे. आणि धुवून इकडे बघा ठेवलेले आहेत पोहे. आणि ह्या या हिरव्या मिरच्या ज्या आहेत तर ह्या काही जास्त तिखट नाही आहेत, म्हणून मग मी जरा 7-8 घेतलेले आहेत. ह्याचा फक्त टेस्ट त्याच्यामध्ये उतरते, अजिबात तिखट लागत नाही आहेत. आणि आलं जरा बऱ्यापैकी घेते, तर आल्याचे पण तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा आता मिक्सरला बारीक करून घेते. याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालते, जिरेसुद्धा असे चांगले बारीक झाले पाहिजेत, नाही बारीक झाले तर आपण हातावरती चोळून घेतलं तरी चालेल. तर बघा अशा प्रकारे हे हिरवी मिरची, आलं आणि जिरं हे अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. तर बघा चपातींचा जो तुकड्यांचा जो पावडर होती तर ती इकडे ठेवलेली आहे. आणि आता आपण इकडे पोहे जे आहेत भिजलेले ते घेऊया. बटाटे मी हाताने काही कुस्करलेले आहेत आणि कुस्करून उरलेले जे आहेत, जे एकदम घट्ट घट्ट आहेत, तर त्याला मी मिक्सरला बारीकच करून घेतलेलं आहे. तर बघा जास्त बटाटे असे उकडलेले नाही आहेत, वरून वरून उकडलेले आहेत आणि आतमध्ये थोडे कच्चे आहेत, म्हणून मग मी काय केलं, त्यालासुद्धा मिक्सरला बारीक करून घेतलं, तर त्याची एकदम क्रीमच झालेली आहे. जेवढे होतात तेवढे मी अशा हाताने कुस्करून घातलेले आहेत.
तर अगदी भन्नाट रेसिपी होणार आहे, भन्नाट आपला नाश्ता होणार आहे. तर अशा प्रकारे इकडे सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. आता आपण काय करूया, हिरवी मिरची, आलं आणि जिरे जे होते तर ते इकडे घातलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी काही कोथिंबिरीचे माझ्याकडे देठ होते कवळे कवळे, ते सुद्धा मी याच्यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत. आता देठ कोथिंबीर असती तर त्याची बारीक कापून मी घातली असती, पण देठ आहे तर ते बारीक कापून घातल्यानंतर काय होणार, देठ आपल्या तोंडात येणार. म्हणून मग मी काय केलं, जे आलं आणि जिरे होते त्याच्याबरोबरच ते सुद्धा बारीक केलेलं आहे. आणि इकडे लसणाची पेस्ट ही सुद्धा मी घरीच बारीक केलेली आहे, ती सुद्धा घातलेली आहे. चिमूटभर इकडे हिंग घातलेलं आहे. आणि आता अर्धा चमचा आपण काय करूया, हळद घालूया. हिरवी मिरचीचा आपण वापर केलेलाच आहे. शिवाय आपल्याला काय करायचं आहे, कलरसाठी अगदी एक चमचा अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. चवीनुसार इकडे मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर मिरची पावडर आवडत असेल तर घाला, पण कलरसाठी घालायला काही हरकत नाही, कलर छान येतो. तर मी कलरसाठी इकडे मिरची पावडर घातलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अगदी बघा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हे इकडे बटाट्याची क्रीम झालेली आहे पूर्ण, जे मी मिक्सरला बारीक केली. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, छानसं आता हे काय करायचं आहे, मळून असा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे आपल्याला. छानसं आपल्याला काय करायचं आहे, मळून घ्यायचं आहे. आणि याच्यातून मग तुम्ही याचे पराठे करू शकता किंवा तुम्हाला अजून वेगळं काही करायचं असेल तर तरी करू शकता. तर बघा छान मिक्स झालेलं आहे. पोह्यामुळं हे छान असं कुरकुरीत होणार आहे, कारण याच्यामध्ये आपण पोहे घातलेले आहेत भिजवून आणि ज्या शिळ्या चपात्या होत्या त्याच्यासुद्धा आपण पावडर केलेली आहे, त्याच्यातसुद्धा अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. आणि बटाटे घातलेले आहेत, ते चांगलं बाइंडिंग येण्यासाठी आपण याच्यामध्ये बटाटे घातलेले आहेत. चांगलं मिळून येण्यासाठी आपण बटाट्याचा वापर केलेला आहे. आणि चवीसाठी आपण हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे याचा वापर केलेला आहे. शिवाय कोथिंबीरीचे देठ जे आहेत त्याच्यामध्ये पण छान एकदम वास असतो, तर ते सुद्धा इकडे घातलेलं आहे. आणि बघा पीठ छानसं मळून झालेलं आहे पाण्याचा वापर न करता. तर आता आपण काय करूया, पहिले गोळे गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्याला नंतर मग ह्या गोळ्यांचं तुम्हाला जे हवं ते तुम्ही करू शकता. तुम्ही हे तेलावरती लाटू शकता, लाटून पराठ्यासारखं करू शकता.
तूप वगैरे लावलं तर हे सुद्धा छान पराठ्यांसारखं होऊन जाईल. थोडं इकडे मी तेलाचा हात म्हणजे हाताला तेल लावून गोळे करून घेते पहिला. तर पहिले सगळे असे मी गोळे करून घेतलेले आहेत. आणि माझ्याकडे आहे बारीक शेव, तर मी आता इकडे शेवचा सुद्धा वापर करणार आहे. तुम्ही पापड जे भाजलेले पापड असतात ना त्याचा सुद्धा वापर करू शकता आणि शेव जरी असेल तरी चालेल. तर मी इकडे शेवच वापरणार आहे, माझ्याकडे काय पापड मला भाजलेले आवडत नाही आहेत, तर मी इकडे शेवचा वापर करणार आहे. आणि अशा प्रकारे सगळे असे गोळे जे आहेत ते आता आपण पहिला करून घेऊया. हे जे गोळे आहेत ते तुम्ही अलगद हाताने तेलावरती अलगद लाटू शकता आणि मस्त अशा बटर किंवा तेल तूप जे काय आहे त्याने मस्त छान असं खरपूस भाजून घेऊ शकता किंवा अजून वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण काहीही बनवू शकतो. तर मी इकडे पहिले गोळे करून घेते. तर ऑलमोस्ट आपले आता गोळे जवळजवळ 5-6 गोळे तरी आपले झालेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला नाश्ता हा नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन क्लिक केल्यामुळं तुम्हाला रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन येत राहील. सगळे आपले गोळे इकडे तयार झालेले आहेत आणि इकडे बारीक शेव जे आहे ते सुद्धा मी एका प्लेटमध्ये घेतलेले आहे. तर बघा हा गोळा जो आहे तो आपल्याला काय करायचा, असा हाताने प्रेस करायचा आहे आणि प्रेस करून आपल्याला छानशी टिक्की करायची आहे. साईडने कडा ज्या आहेत त्या आपल्याला छानशा अशा दाबून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं, हे शेव जे आहे त्या शेवमध्ये आपल्याला डीप करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान दिसते. शिळ्या चपात्यांपासून सुद्धा गरमागरम नाश्ता होऊ शकतो, अजिबात आपलं वाया जात नाहीये. तर पहिला आपण काय करूया, छानशा अशा टिक्क्या तयार करून घेऊया आणि डीप करून घेऊया शेवमध्ये. आणि तुम्ही जर शालू फ्राय केलं तरी चालेल. तर गॅसवरती मी पॅनसुद्धा ठेवलेला आहे तापत, त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. पॅन आपलं बऱ्यापैकी चांगलं तापलेलं आहे आणि आता इकडे मी तेल घातलेलं आहे, चांगलं एक पळीभर तेल घातलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, ही जी टिक्की आहे ती आपली याच्यावरती भाजून घ्यायची आहे.
छानसा कलर, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला छानसं दोन्ही साईडने असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पोह्यांचा वापर केल्यामुळं हे छान असं कुरकुरीत होतं. तुम्ही हे सॉसबरोबर खाऊ शकता, पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा शेंगदाणा खोबऱ्याची चटणी जी असते त्याच्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही चहाबरोबर असं सुद्धा खाऊ शकता. तर झाला ना शिळ्या चपात्यांपासून गरमागरम नाश्ता. तर कसा वाटला नाश्ता तुम्हाला नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी जे शिळं चपात्या वगैरे जे असतं ते असं अजिबात वाया घालू नका. त्यापासून असे छान गरमागरम पौष्टिक आपला नाश्ता होऊ शकतो आणि घरातल्या लोकांना अजिबात समजणार पण नाही की अरे आपण काय बनवलं आहे, कशापासून बनवलं आहे, शिळ्या चपात्यांचा इथे वापर केला आहे की नाही हे सुद्धा कळणार नाही आहे. तर कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या मला जरूर कळवा. नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्हाला मनीषाच किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला लागेल. तर बघा दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण काय करूया, टिश्यूवरती काढूया. म्हणजे एक्स्ट्रा ऑइल जे आहे ते टिश्यूवरती खेचलं जाईल. तर बघा माझ्या घरात तर कोणालाच समजलं नाही की हे शिळ्या चपात्यांपासून बनवलेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. कसा वाटला नाश्ता नक्की कळवा. गार्निशिंगसाठी मी एका प्लेटमध्ये ह्या टिक्क्या अशा घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी एक हिरवी मिरची फक्त ठेवलेली आहे. तुम्ही याच्यावरती सॉससुद्धा घालू शकता. चला तर मग काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth.